Devi सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
Chhatrapati shivaji maharaj की.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळ्याचे आज अनावरण झाले. याबद्दल आज मुक्ताईनगरतील नागरिक नागरिकांच्या मनातील कोणतीही अडीअडचण आली नाही व हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने पार पडला, याचाही खूप आनंद आहे. आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला आम्ही त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो. मुक्ताईनगरवासियांच्या महिला जे असतील नागरिक यांच्या मनातील आज स्वप्न पूर्ण झालं, त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करत आहोत. आज
मध्ये या ठिकाणी सर्व जमलेले अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी उपस्थित असलेले शिवप्रेमी आणि महाराजांनी जो संदेश दिला आहे सर्व समाजाला सोबत घेऊन चाललेले आहे, त्या हिशोबाने सर्वांच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून सर्व वातावरण या ठिकाणी एकदम छान प्र छान धूम.
जसे शिवरायांनी सर्व धर्माचे जा जाती बन पातीचे सर्व लोकांना घेऊन आपलं स्वराज्य निर्माण केलं, तसंच आजचा हा सोहळा पूर्ण झालेला आहे. सर्व जाती बंधू सर्व प्रकारचे लोक यामध्ये सामील होते.
गेल्या तीस वर्षापासून हे सर्वांना उत्सुकता होती, परंतु गेल्या तीस पस्तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक व्हावं हे प्रत्येकाची इच्छा होती, परंतु आतापर्यंत ते झालेलं नव्हतं. आमचे वा वडील म्हणजे बाप जाते खपले, वडिलांचे वय पन्नास पंचावन्न होऊन गेले, परंतु आमच्या बोदवडमध्ये शिवस्मारक नाही आहे, आपल्या muktainagarमध्ये नव्हतं. परंतु आता सर्व muktainagar शहरातील जे शिवप्रेमी आहे यांनी पुढाकार घेऊन हे शिवस्मारकांचं काम तडीस नेलं आहे, त्याच्याबद्दल आनंद व्यक्त होतो.
आनंद व्यक्त होतो.
श्रीमंत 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 श्री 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 chhatrapati shivaji maharaj की जय, chhatrapati shivaji maharaj की जय.
आज या muktainagar वासियांसाठी जे आज काही घडलेलं नव्हतं त्या गोष्टी आज घडल्या की जशी की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्राणप्रतिष्ठा होत आहे, याबद्दल muktainagar वासियांना सुवर्ण संधी म्हणून कोणतीच नाही. त्याबद्दल जे माझे भाऊ बंधू आहे त्यांनी आम्हाला महाराजांच्या पुतळ्याची पूजा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या महिला भगिनी muktainagar वासियाकडून खूप खूप आभार की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज muktainagarमध्ये ह्या मुक्ताईनगरी आणि एकदम मुक्ताईनगरीमध्ये जो स्थापन होते आणि या निमित्ताने आम्ही सर्व जमलेल्या वासी वा बंधू भगिनींनो
आभार.
आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा, बोला.
रामकृष्ण हरी. मी कीर्तनकार हरिभक्तपरायण दुर्गाताई संतोष मराठे. आज muktainagarमध्ये जो सुवर्णक्षण आम्ही पाहत आहोत, तो तुकोबारायांच्या भाषेत जर म्हणायचं झालं तर आधी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा गणू. संतांची जयंती देवाची पुण्य, देवाची जयंती संतांच्या पुण्यतिथ्या केल्याच गेल्या पाहिजे. पण जे हिंदुत्वासाठी झटले, ज्यांनी हिंदुत्वासाठी जागरूक होऊन आणि सर्वांचा सन्मान, स्त्रियांचा जो सन्मान त्यांच्या मनात आदरभाव आहे आणि होता आणि त्यांच्या वागणुकीतून आपण शिकत होतो, असे छत्रपती शिवराय यांचा आज या ठिकाणी muktainagarमध्ये पुतळ्याची प्राण प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत. ज्यांनी कोणी याच्या पाठीमागे आपला अथक प्रयत्न प्रयत्नातून ज्यांनी प्रयत्न केले, जे पडद्याच्या मागे होते, जे पुढेही होते, त्यांना शतशः आभार. आणि त्यांनी आमच्या जीवनात आम्ही या पुतळ्याच्या प्राणप्रतिष्ठेचे साक्षीदार आहोत याचा आम्हाला सुद्धा आनंद आहे. त्यांना वारंवार धन्यवाद.
हॅलो, सर्वांनी आपल्या.
हा.
आमचे दैवत, आमचे आराध्य शिवाजी छत्रपती महाराज या पावनभूमीवर त्यांची स्थापना झाली, याचा आम्हाला भरपूर आनंद आनंद आहे. आम्ही म्हणजे ज्यांनी आणलाय त्यांचे तर आम्ही कोटी कोटी त्यांचा आम्ही आभार मानतो.
आभार.